नमस्कार माझी YouTube family, जय हिंद, जय शिवराय. मला जास्त वेळ मी तुमचा घेणार नाही आहे. मला इतकंच बोलायचं आहे की आता जे काही घटना घडत आहेत आपल्या महाराष्ट्रात किंवा भारतामध्ये, आता हे सध्याचे नवीनच परिस्थिती पाहिले असेल, कलकत्त्यामध्ये ममिताबरोबर जे काही झालं, तर आता असं वाटतं ना की पहिले आपण बोलायचं beti बचाव beti पढाओ, पर आता असं वाटतं ना की beti पढी पर बची नाही. आता एक सध्या 2 दिवसापूर्वी आता कांदिवलीमध्ये एक गोष्ट झाली, 4 वर्षाच्या मुलीवरती बलात्कार. काय काय चाललं आहे काय? जर सगळे जर नागरिक जागृत झाले ना, तर आज आपल्या मुलीवरती जे काय अत्याचार होत आहेत, प्रत्येक भावाने जर विचार केला तर खरंच मुलगी वाचेल, नाही तर नाही वाचणार. कारण की सध्याची परिस्थिती पाहून तर असंच वाटतं आहे की प्रत्येकानं जागृत झालं पाहिजे. आज आपल्या मुलींवरती जे काय वाईट प्रसंग येत असतील तर आपल्या मुलींना असं चांगलं शिक्षण द्या ना की ती स्वतःचं संरक्षण स्वतः करेल, की कोणावरतीही कितीही जरी गिधाडं आली, किती जरी गिधाडाने लचके तोडले ना, तरी तिने स्वतःचं संरक्षण करण्याची एवढी क्षमता ठेवली पाहिजे. एवढं आईवडिलांनी तिला एवढं मजबूत करा, मेंटली, फिजिकली इतकं तिला प्रिपेअर करा ना की ती जगाशी लढली पाहिजे, अशी हारली नाही पाहिजे. आज मुलींवरती जे काही घटना घडत आहेत ना, त्या मला मुलींना हेच सांगायचं आहे की तुम्ही स्वतःची काळजी घ्या, बस, बाकी काही नाही सांगू शकत. जय हिंद, जय महाराष्ट्र.